Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. आज आपण मिथुन राशीचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. जुलै महिन्यात काय घडणार आहे? मिथुन राशीला येणारा जुलै महिना काय फळ देणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. मिथुन राशीला जुलै महिन्यात व्यापारी व व्यावसायिक क्षेत्रात सतर्क राहावे लागेल, अन्यथा व्यवहार हातातून निसटू शकतात. सरकारी नोकरी करणाऱ्यांना नवीन संधी मिळतील, पण काही गोंधळही राहील. या काळात तुम्ही तुमच्या आयुष्याशी निगडीत एखादा महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ शकता. खाजगी नोकरी करणाऱ्यांना आपल्या नोकरीबाबत काही संशय राहील, ज्यामुळे त्यांचे मन अन्य क्षेत्रात नोकरी शोधण्यात लागेल. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना या काळात चांगल्या संधी मिळतील, ज्यामुळे त्यांचे ज्ञान आणखी वाढेल. कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी काहीतरी मोठे करण्याचा विचार करतील, पण त्यांनी त्याविषयी घरातील मोठ्यांशी सल्लामसलत जरूर करावी, कारण यासाठी चांगले संशोधन गरजेचे आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं काहीतरी नवीन शिकण्यावर अधिक भर असेल. मिथुन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या महिन्यात चांगले असेल, पण काही छोट्या मोठ्या समस्या असतील, पण काही विशेष काळजीचे कारण नसेल. जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात दमा असणाऱ्यांना थोडासा त्रास वाटू शकतो. तसेच जुलैच्या शेवटच्या आठवड्यात एखाद्या किरकोळ कारणावरून झोपेची तक्रार जाणवेल आणि कमी झोपेमुळे तुमची बेचैनी वाढेल. मिथुन राशीच्या व्यक्तींच्या परिवारात या महिन्यात काही महत्त्वपूर्ण चर्चा होईल.
या चर्चांमध्ये तुम्हाला सक्रिय राहावे लागेल. कोणाविषयी कटुभाव मनात ठेवू नका. या महिन्यात मिथुन राशीच्या व्यक्तींच्या मनात घर खरेदी करण्याचा विचार असेल किंवा तुम्ही तुमचे घर बदलू शकता. जुलै महिन्यात तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याची तब्येत बिघडू शकते. बाकी कुटुंबात आनंदी वातावरण राहील. कुटुंबातील व्यक्ती आजारी असल्यामुळे तुमचे मन चिंतेत राहील. मिथुन राशीच्या वैवाहिक जीवनात तुम्ही जोडीदारासोबत बाहेर फिरायला जाल. तुमचे वैवाहिक जीवन चांगले असेल. तसेच प्रेम जीवनात तुमचे नाते या महिन्यात थोडेसे कमजोर वाटेल. त्यामुळे तुम्ही जोडीदाराशी मनमोकळे संवाद साधा. नात्यात दृढता आणावी लागेल. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील. एकूणच मिथुन राशीला हा आठवडा लाभदायक असणार आहे. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. धन्य.